थोडं म्हणलं एवढं राहतं काही बाकीचं प्यायचं आहे का तुम्हाला दादा?
थोडं म्हणलं एवढंच राहतं का म्हणजे आता डबडं भरून दिलं ना तुला. मग तुम्हाला दोघायला का आंघोळ करायची आहे का?
मग त्यांना आंघोळ करायची असले मग करा बाल्या.
ये ये मा
बस कर. बाला पाटी उचल, ही बाई पाटी उचल,
बाल्या.
ऐ, ही पाटी जाऊ दे बाल ते याच्यात.
चल. उचला उचला राजे, पाटी उचला ना.
हे उचला रे, उचला ना.
तो काय तो यांच्याकडे
उचला ना अहो, मी इड आहे ना पाटी खायला.
उचला ना.
<laughs> काय अरे बाले, ही पाटी जाऊ दे तिकडे.
ते कसं आहे, हे राजेच ऐकते नाही पट पट. काय करावं बाल्या हो.
चालाय चाल ना.
अरे बाल्या, झालं काय तुला?
त्या त्या त्या- त्याच्या प्यांडीवर मारा, त्याच्या प्यांडीवर याला गरिबी येईल म्हणा, त्या त्याला गरिबी
नाही रे, असं नका रे.
ए, माणसं कांदा काढा नाही यायची.
त्या बर का. हा, आणि मारा त्याच्यावर ते मग त्याला गरिबी येईल बर का, त्याला पगार कमी आहे एवढ्या पेक्षा त्या
ए, ते कुठे ठेवले?
हा का?
त्याला हा ते त्याला
नका रे, असं नका रे.
ते म्हणते कुठे ठेवले?
काय हो आता हे?
हे बाय, वा घरावाले.
पाहू आमचे मालक, घरवाले मालक पाहिले का? हा. पावडर बिवडर मारू राहिले आता. हां, इकडं बी का कारागिराकडे काहीच पाहते नाही, पण पावडर मारू राहिले होते भानाट. आपला उद्योगच तो आहे ना.
साखरपुड्या ठिकाणी काढत होते काय काय माहिती मग.
मग ते कसं आहे आता, नवनाथ भाऊचं काम दिसलं म्हणजे बरं वाटतं बस.
भजे खाऊन येई पावडे खाऊ
पाव पावडे नव्हते रे तिकडं.
पावडे खाऊ यांना पगार चालू आहे. हा ना, परमिला भाभी भजे खाऊ.